यवतमाळ पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, श्याम यांनी एका कंपनीचे शंभर भाग ज्यांची दर्शनी किंमत एकशे वीस रुपये आहे असे भाग शेकडा तीस जास्त रक्कम देऊन दोन टक्के दलालीने खरेदी केले, परंतु लवकरच संपूर्ण भाग दर्शनी किंमत त्या चाळीस टक्के जास्त रक्कम घेऊन शेकडा दोन पॉईंट पाच टक्के दलाली दिली व विकले, तर त्या व्यवहारामध्ये त्यांना किती फायदा किंवा तोटा झाला असा प्रश्न दिलेला आहे. पण खाली फायदा तोटा का न लिहिता फक्त किंमती लिहिलेल्या आहेत. तर आपण ते शोधूया की त्याला फायदा होतो तोटा होतो आणि किती रुपयाचा होतो. तर जे माझे प्रिय मित्र आहेत, माझे व व्ह्युअर आहेत, जे नेहमी घोड्यावरती असतात, ज्यांना एकदम शॉर्ट ट्रिक हव्या असतात, त्यांनी प्लीज कृपया करून हा व्हिडिओ डायरेक्ट एंडला बघा. तुम्हाला उत्तर उत्तराशीच घेणं देणं मला माहिती आहे. ज्यांना कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे आपण पहिले कन्सेप्ट समजून घेऊया. एक एक गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर बघा, पहिले तर एक एक बेसिक गोष्टी शिकून घेऊ आपण. शेअर मार्केटमधल्या काय काय असतात. तर शंभर भाग खरेदी केले, कंपनीचे शंभर भाग खरेदी केले. भाग म्हणजे काय, तर भाग म्हणजे शेअर्स. तर त्यांनी काय खरेदी केलं, तर त्या कंपनीचे शेअर्स खरेदी केलं, ज्याला इक्विटी पण म्हणतात. ठीक आहे, हे तुम्हाला काही गरज नाही आहे, तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की त्यांनी शेअर्स खरेदी केले, ज्याचे किती भाग केले, किती शेअर्स खरेदी केले, तर शंभर भाग खरेदी केले. त्यानंतर एकशे वीस दर्शनी किंमत आहे. आता दर्शनी किंमत म्हणजे काय, तर ही असते फेस व्हॅल्यू, म्हणजे जे ॲक्च्युअली व्हॅल्यू असते त्याची. म्हणजे एखाद्याची व्हॅल्यू दहा, पाच, एक, दोन अशी काही पण असते, पण ह्याची फेस व्हॅल्यू आहे किती, एकशे वीस रुपये. पण दर्शनी किंमत काय, तर फेस व्हॅल्यू म्हणजे फक्त किंमत तुम्ही लक्षात ठेवा, एक अशी किंमत आहे ज्याच्यामध्ये ते शेअर्स घेऊ शकत होता. पण त्याने काय केलं की आज न घेता, म्हणजे काही दिवसानंतर घेतले असतील किंवा कधीतरी घेतलेत, कधी घेतलेत तर ते भाग तीस टक्के जास्त रक्कम देऊन घेतले. म्हणजे ह्या किमतीवरती त्याने काय केलं आहे, तीस टक्के अधिक देऊन ते शेअर्स खरेदी केलेले आहेत. किती, तर शंभर शेअर्स खरेदी केलेले आहेत. तर सध्या आपण हा पार्ट वेगळाच ठेवूया. पण त्याला किती तीस टक्के किंमत जास्त दिली. पण त्यामध्ये त्याने काय केलं की ह्या तीस टक्के जास्त किंमत दिली आहे, म्हणजे तो शेअर्स पडला त्याला एक्स वाय रुपयाला, आपण काहीतरी किंमत काढूया नंतर, आणि त्यावरती हा किंमत देऊन पण त्याला काय करावं लागत आहे, दोन टक्के दलाली द्यावं लागत आहे. तर हे दलाली म्हणजे काय, तर दलाली म्हणजे ब्रोकरेज. शेअर मार्केटच्या लँग्वेजमध्ये ब्रोकरेज म्हणतात, ज्याला तुम्ही कमिशन पण म्हणू शकता, जे आपल्याकडून एजंट किंवा कोणीही जर तुम्ही घरबीर बघत असाल तर त्या प्रकारे शेअर मार्केटमध्ये जरी तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्हाला माहीत असेल की ब्रोकरेज हा कन्सेप्ट असतो, जे काही पार्ट असेल तो दलाल घेत असतात, म्हणजे हे जे मधले मिडलमॅन असतात ते ब्रोकरेज घेत असतात.
तर त्याला दोन टक्के ह्याच्या किमतीवरती, ह्या किमतीवरती याला दोन टक्के पे करणं आहे. त्यानंतर विकताना काय करत आहे तो की चाळीस टक्के दर्शनी बघा, परंतु लवकरच संपूर्ण भाग दर्शनी किंमत म्हणजे एकशे वीसपेक्षा चाळीस टक्के जास्त देऊन, म्हणजे विकताना त्याने काय केलं, चाळीस टक्के अधिकने विकलं. आता ह्याला काहीतरी किमतीने विकलं असणार आहे, पण ही किंमत विकून त्याने काय केलं आहे की म्हणजे ही किंमत विकली आहे त्याने आणि त्याला चाळीस टक्केवरती म्हणजे ह्या किमतीवरती, हा वाय समजूया, ह्या किमतीवरती त्याला ब्रोकरेज द्यावं लागलं किती, अडीच टक्के ब्रोकरेज द्यावं लागले, म्हणजे दलाली द्यावं लागले. म्हणजे हे त्याच्या खिशातून गेलं आहे, हा त्याच्या खिशातून गेला आहे, पण हा त्याच्या खिशात आला आहे. बघा, हा पार्ट घेतला आहे त्याने, म्हणजे ह्याने पैसे दिले त्याला. कुठे कुठे पैसे दिलेत हा कन्सेप्ट खूप महत्त्वाचा आहे. इथे पैसे दिलेत त्याने, इथे पैसे दिलेत, इथे पैसे दिलेत, पण हा पार्ट पैसे मिळाल्याचा आहे. ठीक आहे, फक्त ह्याच्यावरती लक्ष ठेवा की हा पार्ट पैसे मिळाल्याचा आहे. हे जर तुम्हाला समजलं नाही तर गणित तुमच्या डोक्यावरनं कधीच तुमचं बरोबर येणार नाही. बघा, आता एक एक गोष्ट काढूया आपण. एकशे वीस रुपये दर्शनी किंमत, ही इथं लिहून ठेवली मी दर्शनी किंमत. पहिले खरेदी आणि विक्री या दोन किंमत काढूया. खरेदी आहे त्याची तीस टक्क्याने जास्त, एकशे वीसचे तीस टक्के, तीस टक्क्याने जास्त घेतलेत ना, म्हणजे तीस टक्के जास्त देऊन घेतलेत, तर एकशे वीसचे तीस टक्के म्हणजे किती, तर येतील किती छत्तीस, म्हणजे छत्तीस रुपये जास्त दिले, तर एकशे वीस प्लस छत्तीस किती होतात, एकशे छप्पन्न रुपये होतील. ही त्याची खरेदी किंमत झाली. आणि विकताना कितीला विकले त्याने, तर चाळीस टक्के जास्त देऊन, म्हणजेच काय, तर चाळीस टक्के जास्त देऊन, तर हे दोन शून्य घटले, बार चोक अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस रुपये जर ह्याच्यामधून काढले तर किती येणार आहे, एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट. बघा, पण ह्या जो खरेदी विक्री झालेली आहे ह्यामध्ये त्याला ब्रोकरेज हा कन्सेप्ट ॲड झालेला आहे. ब्रोकरेज हा कन्सेप्ट झाला आहे जो किती होता, ह्याच्या दोन टक्के होता आणि ह्याच्या अडीच टक्के होता. हा पैसे भरले आहेत, हे पैसे भरले आहेत आणि हे पैसे भरले आहेत, पण हे पैसे त्याला मिळाले आहेत. म्हणजे तुम्ही ब्रोकरेज आता किती पैसे भरलेत त्याने ॲक्च्युली बघूया. एकशे छप्पन्नचे दोन टक्के, पहिले तर एकशे छप्पन्नचे दोन टक्के काढूया. एकशे छप्पन्नचे दोन टक्के म्हणजे गुणीला दोन भागीला शंभर, सैन दोन्ही बारा, हातचा आला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, हातचा आला एक, बे एक बे आणि एक तीन, तीनशे बारा भागीला शंभर, म्हणजे हा शून्य गटलात पॉईंट इथे जातो, हा शून्य गटलात पॉईंट इथे जातो, म्हणजे पॉईंट कुठे आला तीन पॉईंट एक दोन, म्हणजेच त्याला तीन रुपये बारा पैसे, तीन रुपये बारा पैसे पहिल्या केसमध्ये जर त्याने एक शेअर खरेदी केला असता तर तीन रुपये बारा पैसे ब्रोकरेज द्यावं लागलं असतं.
तर हे ब्रोकरेज दिलं आहे, प्लस ह्याच्यावरती एकशे अडुसष्टवरती त्याने अडीच टक्के एवढं ब्रोकरेज दिलेलं आहे. तर आता हा गुणाकार थोडा कॉम्प्लिकेटेड आहे, तर आपण ह्याच्यातून दोन काढूया, म्हणजे ह्याला दोनने गुणलं तर काय होईल, हा पाच होईल टोटल. हा पाच झाला आणि याला दोनने भाग देऊया, आठ दोन्ही सोळा आणि बेचोक आठ. इथे चा ह्या दोघांचा गुणाकार करूया, चारा पंच वीस, हातचे आले दोन, आठ पंचेचाळीस आणि दोन बेचाळीस, खाली डबल झिरो. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, इथे पॉईंट लागेल. म्हणजेच त्याने चार रुपये वीस पैसे ब्रोकरेज दिलं असणार आहे. आता बघा, ब्रो पैसे कोणते कोणते दिलेत त्याने खरेदी करताना. ही किंमत दिलेली आहे, हे ब्रोकरेज दिलेलं आहे आणि हे ब्रोकरेज दिलेलं आहे. किंवा तुम्ही असं करू शकता की या तिघांची बेरीज करू शकता, म्हणजे एवढे पैसे त्याने भरले आहेत आणि एवढे पैसे त्याला मिळाले आहेत. ठीक आहे, ह्या तिघांची बेरीज करून ह्याच्यामधनं हे वजा करू शकतात, जे काही मोठी संख्या असेल ती. म्हणजे ॲक्च्युअल त्याला खरेदी करताना किती रुपये खर्च लागला बघा. ॲक्च्युअली खरेदी करताना एकशे छप्पन्न रुपये लागले. कन्सेप्ट परत एकदा सांगतोय, एकशे छप्पन्न रुपये लागले, प्लस तीन रुपये बारा पैसे हा ब्रोकरेज लागला, प्लस चार रुपये वीस पैसे एवढा खर्च त्याला लागलेला आहे. म्हणजे एवढे त्यांनी खरेदी पडलेली आहे. तर तीन रुपये यांची बेरीज करूया, सरळ सरळ खाली खालीच लिहितो. एकशे छप्पन्न प्लस तीन पॉईंट बारा प्लस चार पॉईंट वीस, इथे दोन येतील, इथे तीन येईल, चार आणि तीन सात आणि सात आणि सहा तेरा, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, एक, म्हणजे एकशे त्रेसष्ट पॉईंट बत्तीस एवढी त्याची एकूण खरेदी किंमत झाली, एकूण खरेदी किंमत झाली. नाहीतर तुम्ही काय करू शकता बघा, ह्या दोघांची वजाबाकी करू शकता, जी येईल तुम्हाला बारा, आणि हा ब्रोकरेज त्या म्हणजे ह्याच्यामधनं त्याने पे केलेला आहे, ब्रोकरेज त्याच्या खिशातून गेलेला आहे, एवढा त्याला नफा झालेला आहे. बघा, खरेदी विक्रीमध्ये एवढा नफा झाला आहे आणि ह्या ब्रोकरेज त्याच्यामधनं मायनस करू शकता तुम्ही, जो किती येईल सात पॉईंट बत्तीस, सात पॉईंट बत्तीस हा पण तुम्ही डायरेक्ट उत्तर काढू शकता. म्हणजे चार पॉईंट अडुसष्ट उत्तर येईल एका शेअर्स मागे, एका शेअर मागे त्याला चार पॉईंट अडुसष्ट भेटतात, तर त्याने एकूण शंभर शेअर खरेदी केलेत म्हणून गुणीला शंभर, तर उत्तर येईल चारशे अडुसष्ट. किंवा बघा हे जे आलेलं आहे एकूण खरेदी किंमत, एकूण खरेदी किंमत किती पडली त्याला एकशे त्रेसष्ट, पण विक्री किंमत किती एकशे अडुसष्ट, म्हणजे खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणजे त्याला नफा झाला, म्हणजे एकशे अडुसष्ट पॉईंट झिरो झिरो मायनस खरेदी किंमत एकशे त्रेसष्ट पॉईंट बत्तीस किती येणार आहे, इथे आठ हातचा वापस दिला, सहा हातचा वापस दिला, इथे किती येईल आठातून चार गेले तर खाली राहिले चारशे अडुसष्ट. हे कशासाठी झालं? तर हे फक्त एक शेअरचं ट्रान्झॅक्शन, एक शेअर खरेदी केल्यामुळे झालेलं आहे. फक्त एका शेअर खरेदी आणि विक्री झाल्यामुळे चार पॉईंट अडुसष्ट रुपये त्याला नफा झाला आहे, कारण की विक्री किंमत जास्त आहे. आता त्याने किती शेअर खरेदी केलेले आहेत? शंभर. एका शेअरला म्हणजे एका भागाला त्याला चार पॉईंट अडुसष्ट रुपये मिळतात, तर शंभर भागासाठी त्याला किती रुपये मिळतील? तर डायरेक्ट गुणीला शंभर जर केलं तर हा येईल चारशे अडुसष्ट रुपये त्याला त्याच्यामध्ये प्रॉफिट होईल किंवा नफा होईल, फायदा होईल. तर ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर आहे. ह्या प्रश्न जर तुमचे काही प्रश्न असतील तर हा टेलिग्राम ग्रुप आहे आपला, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि त्या टेलिग्राम ग्रुपवरती डायरेक्ट पाठवा किंवा टेलिग्रामवरती ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहेत ज्यांना फुल चॅप्टर वाईज ची मेंबरशिप आपल्याला घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी मात्र फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण ही फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात घेतलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते चॅप्टर्स तुम्हाला बघायला भेटतील त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. हा क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्ही डायरेक्ट त्या व्हिडिओवरती जाऊ शकतात आणि यूट्यूबवरतीच तुम्ही जॉईन बटनावरती क्लिक केलं तर ती मेंबरशिप तुम्हाला तिथेच अवेलेबल होईल. धन्यवाद.